आपल्या हक्काचं रोखठोक भूमिका मांडणारं आपलं news channel Nandani superfast news. घटना तुमची, बातमी आमची.
निमसोडच्या सरपंचपदी सुनील मोरे यांची बिनविरोध निवड. पारंपरिक प्रतिस्पर्धी मोरे देशमुख गट प्रथमच एकत्र. खटाव तालुक्यातील राजकीय अतिसंवेदनशील ठरणाऱ्या निमसोड ग्रामपंचायतीच्या सरपंचपदी सुनील धोंडीराम मोरे यांची बिनविरोध निवड करण्यात आली. गेली कित्येक दशके मोरे व देशमुख गटांमध्ये प्रत्येक निवडणुकीत पारंपरिक प्रतिस्पर्धी म्हणून आज अखेर आमनेसामने कट्टर विरोधक राहिलेले आहेत. राष्ट्रीय काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष रणजितसिंह देशमुख गटाच्या नऊ तर राष्ट्रवादी काँग्रेसचे नंदकुमार मोरे गटाच्या इतर एकूण सहा जागा निवडून आल्या होत्या. देशमुख गटाकडे निर्विवाद सत्ता राहिली होती. विद्यमान सरपंच सौ स्नेहा दिगंबर देशमुख यांच्या राजीनामे दिल्यानंतर रिक्त सरपंच पदाची निवडणूक झाली. राजकीय सारीपाटात काही शाब्दिक तडजोडी ठरल्या गेल्या होत्या. मात्र मध्यंतरीच्या काही राजकीय घडामोडींमध्ये देशमुख गटाच्या रणजित भैयांनी मोरे गटाच्या सुनील मोरे यांना सरपंचपदी बसवून दिलेला शब्द पाळणारं नेतृत्व असल्याचं सिद्ध करून दाखवलं. कॉलेज जीवनापासून राजकारणात सुनील मोरे व नंदकुमार मोरे सोबत काम करत होते. या निवडीमध्ये मोरे गटाचे नेते नंदकुमार मोरे यांनी आपल्या निष्ठावंत प्रामाणिक कार्यकर्त्याला सुयोग्य संधी प्राप्त करून दिल्याबद्दल चाणक्य नीतीचा प्रत्यय सिद्ध केला जातोय. दोन्ही नेते मंडळींनी व संपूर्ण निमसोडकरांनी दिलेल्या संधीमुळे निमसोडच्या सर्वांगीण विकासासाठी शर्थीचे प्रयत्न करणार असल्याचं नवनियुक्त सरपंच सुनील मोरे यांनी सांगितलंय. गुलाल व फटाक्यांच्या आतषबाजीमध्ये सरपंच सुनील मोरे यांचे स्वागत करण्यात आले. या प्रसंगी ग्रामपंचायत सदस्य व दोन्ही गटाचे कार्यकर्ते, ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. या निवडीस निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून मंडल अधिकारी श्री जितेंद्र कोंडके यांनी काम पाहिलं, तर ग्रामविकास अधिकारी चांदसाहब काझी यांनी आभार मानले.
अशाच ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आपल्या Nandani Superfast News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Nandani Superfast News, घटना तुमची, बातमी आमची.